इथं सूर्यप्रकाश एक तर पोचत नाही.
नाही.
आता काय झालं, वरची सावली त्या पानांवरती पडायला लागली पहिली गोष्ट, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश पडत नाही. ते काय झालं, त्याला अन्न निर्मिती हे स्वतः करत नाही.
हम्म.
हे जा पान झालं अशक्त. आता ह्याच्यासाठी काय करायचं, त्याला वरच्या पानांनी अन्नद्रव्य त्याला खाली पोचवायचं. पहिला भाग. ह्याचं वय झालं पंचेचाळीस दिवस, म्हणजे ह्यांनी जन्माला येऊन ह्याचे पंचेचाळीस दिवस पूर्ण झाले. आता हे अन्न निर्मितीत भाग घेत नाही, म्हातारा झालं, त्याच्यामुळं परत हे वीक. मग अशा पानांवरती ज्यावेळेस बुरशीचे जीवाणू पडणार, ब- बीजाणू पडणार, तर ही लगेच अशक्त पान लगेच रोगाला बळी पडेल. करपा येणार, पुढे येणार, सगळे रोग येतील आणि हे पण पुढे वाढणार. आपण काय करायचं, पंचेचाळीस दिवस झालं, पुढे पाऊस येणार सांगितलं, ही बुडातली जर तुम्ही पानं अशा पद्धतीने काढून टाकली सगळी, त्याला कातर घ्या किंवा चाकू घ्या दात्र्याचा आणि ही बुडातलं हे पानं. आता हाताने मला एवढं व्यवस्थित ते तुम्हाला
चेरी ते चेरी टमाट्याची पूर्ण पानं कट करत आहे.
हा.
हा असं जर तुम्ही
हे पानं ठेवून बी फायदा नाही तो.
असं आहे का?
इथपर्यंत दीड फुटापर्यंत ही सगळा पाला काढा, रोगग्रस्त असेल तर शेताच्या बाहेर काढून टाका, त्याच्यावर जर रोग नसेल तर इथं पडला तरी काय होत नाही.
ही अनावश्यक आहे.
ते सगळा पाला काढा आणि कॉपरयुक्त बुरशीनाशक जे सोनिका असेल, श्री कॉपर असेल किंवा पोसाईड असेल किंवा एम पंचेचाळीस तरी मारलं तरी हे काढून झाल्यानंतर फवारणी करून घ्यायची.